अगदी सोप्या पद्धतीत बनवत आहोत आपण समोसा रोल आणि व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका, म्हणजे सगळी तुम्हाला व्यवस्थित बनवता येईल. नमस्कार मंडळी, मी हर्षदा, हर्षदा's किचन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपण दोन ह्या पेला आहे, दोन पेले मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये मैदा वापरायचा असेल तर तुम्ही मैदा देखील वापरू शकता. अर्धा चमचा मीठ घालते. इथे मी ओवा घेतला आहे, पाव चमचाच आहे. त्याला जरा असं जरा हातावर जरा असं मसाज करायचा आणि आपण तेही घालून घेणार आहोत. इथे आपण दोन पेले गव्हाचं पीठ घेतलं ना, त्याच्यासाठी 2 चमचे मी तेल घेते. तुम्हाला जर जास्त टाकायचं असेल तुम्ही जास्त टाकू शकता, पण 2 चमचे व्यवस्थित पुरेसं होतं. आता आपल्याला हे सगळं आहे ना असं व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याला ना लावून घ्यायचं आहे आपल्याला. सगळ्या पिठाला तेल लागायला पाहिजे अशा पद्धतीने आपण हे सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ तेही वापरू शकतो, आपल्यावर आहे, असं काही नाही. किंवा पूर्ण मैदा देखील वापरू शकतो, पण मी हेल्दी बनवते ना त्याच्यासाठी गव्हाचं पीठ वापरलं आहे. असं चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे ह्या गुठळ्या वगैरे असतात ना त्या सगळ्या निघून जातील. अगदी 2-3 मिनटं अगदी असं चोळून घ्यायचं पीठ असं व्यवस्थित आपल्याला. माझ्या हे बघा आपलं पीठ व्यवस्थित असं छान चोळून झालं आहे मस्त असं. आता काय हे मी असं मूठ बघा, तर आपण पीठ थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. पीठ आपल्याला सॉफ्ट नाही, जरा कडकच मळायचं आहे, म्हणून थोडं थोडंच पाणी घालायचं आपल्याला. आपल्याला दाबून दाबून असं पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला, नाहीतर का होणार आपले समोसे जे आहेत ना ते नरम पडतील, म्हणून मग आपल्याला अशा पद्धतीनेच पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी 2 पेले गव्हाचं पीठ घेतलेलं ना, त्याच्यासाठी आपल्याला अर्धा पेलच पाणी लागलं. हे बघा पाहू शकता, अर्धा पेल्याचाच वापर झालेला आहे पाण्याचा. हे सगळं पीठ जे लागलेलं आहे त्या परातीला ते सगळं असं एकत्र करून घ्यायचं. हे पण व्यवस्थित पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण याला रेस्ट करूया. हे आपलं पीठ मळून झालं आहे, हे बघा किती कडक आहे पाहू शकता बघा. आता आपण याला जरा 20 मिनटं तरी आपण रेस्ट देऊया, म्हणजे ठेवून देऊया एका साईडला. हे बघा आपण साईडला ठेवूया. इथे आपण 2 बटाटे घेतले, ते आता आपण खिसून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचे. खिस्याने कसं अगदी बारीक होतं ना बटाटा, त्याच्यामुळे ते आपल्याला स्प्रेड करायला बरं पडतं. आणि असंही आपण करू शकतो स्मॅश, पण ते स्मॅश व्यवस्थित होत नाही, तुकडे तुकडे राहणार ना, म्हणून किसून घेतलेलं कधीही उत्तमच आहे ते. आपले बटाटे किसून झाले, आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालूया. 1 चमचा मीठ घालून घेऊया, पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1.5 चमचा आपण मसाला टाकणार आहोत. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही तिखट आणखीन टाकू शकता मसाला. इथे अर्धा चमचा मी कसुरी मेथी घेतली आहे, ते जरा अशी हातावर असं जरा क्रश करून आपण घालूया. त्याच्यानंतर कोथिंबीर आवडीनुसार. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आपलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे, पाहू शकता. आता आपण सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकायचंच राहिलं. याच्यामध्ये मी 3 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. कॉर्नफ्लॉवर जर नसेल टाकायचं आपल्याला तर आपण तांदळाचं पीठ देखील घालू शकतो याच्यामध्ये. कॉर्नफ्लॉवर याच्यासाठी की याच्यामध्ये बाइंडिंग छान येईल आपल्याला. बटाटा नाही तर मग आपण पिठामध्ये बटाटा टाकणार ना तेलामध्ये, तेव्हा सुटू शकतो ना, म्हणून त्याच्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर किंवा अरारोटची पावडर देखील आपण टाकू शकतो, हरकत नाही टाकलं तर. ते आपण तांदळाचं पीठ टाकलं तर अतिउत्तम, असं काही हरकत नाही. आपण तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर दोन्हीपैकी एक आपण टाकू शकतो. हे बघा, कॉर्नफ्लॉवर टाकून आपण मिक्स केलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर आणि क्रिस्पीपणा पण येतो ना त्याच्यानं, आपल्या समोस्याला छान असा क्रिस्पीपणा येईल आणि बाइंडिंग पण होणार मस्त अशी. हे आपलं पीठ बघूया आता आपण थोडं मळून घेऊया. त्याला एखाद मिनिट आपण छान मळून घ्यायचं आहे, जरासं जोर काढून. हे बघा, मस्त असं आपलं पीठ मळून झालं आहे. आता मी जे गोळे करते, आपल्याला जेवढे पाहिजे ना गोळे तेवढे आपण करू शकतो. मी 3 गोळे करते, आपण 4ही करू शकतो, हरकत नाही. नाही तर आपण लाटून घेणार आहोत.
आपला गोळा घेतला मी, आता आपल्याला लाटून घेऊया. आपण मळायला तेल आधी घेतलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला काही पीठ वगैरे लावायची गरज नाही, पण तुम्हाला लागलंच तर तुम्ही लावू शकता, हरकत नाही तसं, पण पीठ लावायची गरज नाही आहे अजिबात. त्यामुळे हे आपलं मस्त असे लाटून झालेलं आहे. चपाती एवढी आपल्याला पातळ करायची आहे. हे बघा, थोडीशी चपातीपेक्षा जाड ठेवायची आपल्याला, व्यवस्थित आपलं अजिबात चिकटत नाही आहे. आपल्याला काय करायचं, एक छोटी वाटी घ्यायची अशी, ती अशी मधोमध अगदी ठेवायची आपल्याला अशा पद्धतीने. हे पहा, अशा पद्धतीने मधोमध ठेवायचे. आणि आपण जे बनवलेलं आहे समोसाचं बॅटर आहे ना, तो घ्यायचा आणि हे आपलं ह्याच्यावरती पसरवून घ्यायचं पूर्ण. म्हणजे वाटी ह्याच्यासाठी ठेवली आहे म्हणजे ती पूर्ण मिक्स होणार नाही ना, म्हणजे आपल्याला फोल्ड करायला बरं पडेल त्याच्यासाठी. अशा पद्धतीने आपण सगळ्या बाजूने आपण व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आपल्याला. हे समोशाचे फिलिंग जे आहे ना आतमध्ये आपलं, ते झालं सगळीकडे. आता मी ही वाटी ठेवलेली आहे ना, ती काढून घेते. वाटी काढले, ही जागा आहे ना ही मोकळी ठेवली ना, हे आपल्याला कळेलच का मोकळी ठेवली आहे ती. आता काय करायचं, आपल्याकडे असं कटर असतोच ना, किंवा सुरीच्या साहाय्याने देखील आपण अशा हे करायचं, कापून घ्यायचं अशा पद्धतीने. अगदी व्यवस्थित असे आपल्या कटरने आपले कापून झालेलं आहे. आता मी काय करते, हे मधला भाग आहे ना तिथे आपण पाणी लावून घ्यायचं असं, अशा पद्धतीने आपल्याला पाणी लावायचं आहे. हे बघा, इथून काय केलं मी, इथून थोडंसं सोडून घेतलं. हे बघा, दिसतच असेल. हे बघा, असं मी थोडंसं टोक पुढे करून हे घेतलेलं आहे पुढे. आता काय करायचं, इथून आपले उचलायचं आहे आणि हा जो भाग आहे ना पहिलावाला, तो थोडासा असा स्प्रेड करायचा अशा असं दाखवते इथून. अशा पद्धतीने आपलं थोडंसं स्प्रेड करायचं आहे आणि सुरळी करायची आपल्याला अशी, अशा पद्धतीने ना असं गुंडाळून घ्यायचं अगदी प्रेमाने असं. हे बघा, अतिशय सुंदर पाहू शकता तुम्ही, दिसत असेल. आणि इथे ना हे भाग आहे ना ते जरा असं असं खेचायचं आणि असं चिकटवून टाकायचं. हे बघा, परत एक दाखवते. हे बघा, हे असं उचलायचं, हे थोडंसं असं स्प्रेड करायचं, नंतर हे बघा, अतिशय सुंदर असे आपलं समोसा रोल. काय करायचं, चमचा किंवा झारा आपण जे तळण्यासाठी असं वापरतो ना, ते असं ठेवायचं आहे, म्हणजे करपणार नाही. आणि गॅस आपल्याला अगदी मीडियम ठेवायचा आहे, अगदी स्लो आपल्याला गॅस ना अगदी स्लो ठेवायचं आहे. म्हणजे ते खाली ना एक एक आपण टाकतो ना तेव्हा खाली लागणार नाही. थोडंसं असं सेट झालं आहे. स्लो गॅसवर याच्यासाठी जर आपण फास्ट गॅस केला किंवा मीडियम गॅस केला ना तर आतमध्ये कच्चेच राहणार आणि बाहेरून शिजले जातील. आणि हे कसे आपल्याला क्रिस्पी अगदी करायचे आहेत, म्हणून अगदी स्लो गॅसवर आपल्याला करून घ्यायचे, तळून घ्यायचे. आपले मस्त फ्राय झालेत, पाहू शकता अगदी रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया ताटामध्ये. अशाच प्रकारे आपल्याला सगळे तळून घ्यायचे आहे. बघा, आपले समोसा रोल रेडी झालेले आहेत आणि क्रिस्पी पण झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त असे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही समोसा रोलची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कळवा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.